जाणवत आहे कुठेतरी.
अंगणवाडी सेविकाचं काय चुकलं सांगा. कलेक्टर अडीच लाख रुपये महिना घेते आणि आमदार आले अडीच लाख भेटते. काम काय?
प्रांजल, तू उधर जा ना, इधर क्यों घुस रहा है? समझ में
त्या मानानं अंगणवाडी सेविका किती काम करते बिचाऱ्या.
अरे यार सर, तुझे प्रॉब्लम होता है यार, मैं किधर खड़ा हूँ देख तो.
म्हणजे जे जे लहान लहान घटक आहे ना, या
काहीतरी यार आपलं
बटन बंद हो गया वहाँ,
त्याची उपाशी मरतात.
वागतं यार.
मालूम क्या?
तो मंत्रालयातला सचिव, अर्धे सचिव तर रोज कमिशन खाल्ल्याशिवाय फाईल समोर करत नाही. त्याला पगार भरपूर आहे हो, मंत्रालयात आहे, पण तो मंत्र्याच्या मतानं किती ऐकते मला माहीत नाही. अनेक उदाहरण सांगता येईल मला. ही सिस्टीम बदलावायची वेळ आलेली आहे. आणि एवढी तफावत असते का? मी साधं सांगितलं मागच्या वेळेस का गावातल्या लोकाले, म्हणजे माझं गाव एक बोर्ड गेली का न शहर लागतं आणि एक असा रस्ता गेला ना तर गाव लागते. इथं घर बांधलं ना गावात तर एक लाख छत्तीस हजार भेटते आणि शहरात बांधलं ना बाजूनं तर दोन लाख प पन्नास हजार भेटते. केवढी हरामखोरी आहे, किती नालायकी आहे, काय म्हणावं याला. म्हणजे एकशे सव्वाशे लिटर पाणी देतो आम्ही शहरवाल्याला आणि गाववाल्याला पंचावन्न लिटर देतोय. ह्या जातीवाद नवीन आहे. म्हणजे खरा जातीवाद ओबीसी, मराठा, धनगर, बौद्ध, माळी, तिकडे आदिवासी दिसतं, पण अंदरून दुसराच जातीवाद सुरू आहे.
अरे इधर.
अंदरचा जातीवाद काय? शेतकरी आणि कर्मचारी. हा नवीन जातीवाद निर्माण आम्ही ठेवतोय समोर. का हा जातीवाद का करताय तुम्ही? अरे तुम्ही कर्मचाऱ्याचं किमान वेतन ठरवताना अठरा हजार रुपये ठरवता,
प्रांजल, तू बटन दबा ना, वो बटन बंद कर दिया क्या तूने?
ये
हाँ.
मग मजुराचं आणि शेतकऱ्याचं किमान वेतन ठरवा ना. त्याच्याही पोटाला भूक लागतं, त्यालाही खायला पाहिजे, त्याच्या अंगात रक्त आलं पाहिजे. मग तुम्ही आमच्या शेतकरी शेतमजुराचं किमान वेतन का ठरवलं नाही पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये? ते एक वेतन ठरवून आम्हाला भाव नाही पाहिजे. पंचेचाळीस हजार कोटी फक्त पेन्शनवर खर्च करतो आम्ही. पेन्शनवर किती लोकांसाठी? दहा लाख लोकांसाठी. आणि पाच कोटी शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही वर्षाला तीस हजार कोटी खर्च करतोय. आता दहा हजार कोटी वाटप होऊन जाईल. तुमचे कांदा गेला आणि सोयाबीन गेलं आणि हे गेलंय, पण लुटलं किती त्याचा हिशोब दिला पाहिजे ना सरकार. हे कोणी बोलत नाही. आम्ही बोललो तर तुम्ही म्हणता सत्तेत असून असं कोण बोलता, म्हणजे तुम्ही आम्हालाही चूप करताय. हे बरोबर नाही, आम्हाला बोलू देत जा.
शेवटचा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.